नमस्कार, B10 news मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. मिरज येथील प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ, पृथ्वी तलावावरील देवदूत संबोधले जाणारे, हृदयाच्या अनेक गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया यशस्वी करून रुग्णाला जीवनदान देणारे हृदयरोगतज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी अवघ्या 6 मिनिटात शस्त्रक्रिया करून अय्याज अफ्तार, वय वर्ष 58, राहणार जयसिंगपूर या रुग्णाचा प्राण वाचवल्याने त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. डॉक्टर रियाज मुजावर यांनी तत्परता दाखवून शस्त्रक्रिया केल्याने वाचला एकाचा प्राण. जगातील सर्वात जलद ही शस्त्रक्रिया असण्याचा अंदाज डॉक्टर लावत आहेत. बीटेनशी बोलताना रियाज मुजावर.
मी डॉक्टर रियाज उमर मुजावर, RN heart care, Miraj येथे प्रॅक्टिस करतो. मागच्या आठवड्यात अय्याज अत्तार, वय वर्ष 58 या व्यक्तीला मला दाखवण्यासाठी आले होते. त्यांना सकाळी छातीत जळजळ होते. 1 वाजता जयसिंगपूर मला फोन आला, त्यांचे भाऊ जे पिडियाट्रिशियन आहेत की त्यांना छातीत दुखत आहे व ECG normal आहे, काय करण्याचं? तर त्यांना मी मिरजेला बोलवले, पण रस्त्यात त्यांचं दुखणं वाढलं. त्यामुळे त्यांना इमर्जन्सीमध्ये म्हणलं की भारतीमध्ये घेऊन या. भारतीमध्ये ते पेशंट 1 वाजून 23 मिनिटांनी पोचले. 1 वाजून 23 मिनिटांनी ECGमध्ये मोठा हार्ट अटॅक आल्याची दिसणार आले. इमर्जन्सीमध्ये ते ECG काढल्यानंतर कॅथलॅबमध्ये शिफ्ट करण्यात आले व अँजिओग्राफी करून त्यांची अँजिओप्लास्टी करण्यात आली. अँजिओग्राफीची पहिला शूट हा 1 वाजून 35 मिनिटांनी घेण्यात आला व शेवटचा शूट हा 1 वाजून 40 मिनिटात घेण्यात आला. या 6 मिनिटामध्ये पेशंटची अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी करून 99% ब्लॉक पूर्ण ओपन करण्यात आला. त्यानंतर पेशंट CCUमध्ये शिफ्ट करण्यात आला व 1 वाजून 45 मिनिटाचा ECG हा पूर्णपणे नॉर्मल होता. त्यांना 2 दिवस भारतीमध्ये ठेवून तिसऱ्या दिवशी डिस्चार्ज करण्यात आले व पेशंट हा आपल्या OPDमध्ये आज फॉलोअपला आलेला आहे व पेशंटची ECG, eco पूर्णपणे नॉर्मल आहे व पेशंटचं दुखणं पूर्णपणे थांबलं असून पेशंट आपल्या कामावर पूर्ववत रुजू झालेला आहे.
नमस्कार, राहणार जयसिंगपूर. सध्या मी सर्व्हिस करतो सांगली मिरज कोपरगाव महानगरपालिका जलशुद्धीकरण केंद्रामध्ये इन्चार्ज म्हणून काम पाहतो. मंगळवारी मला सकाळी 9 वाजता मी ऑफिसच्या टायमिंगमध्ये येत असताना मला छातीमध्ये फार एकदम स्ट्रोक म्हणजे जळजळत होतं इतकं की शिवर पेन्स होते. तसंच मी कसं तर करत, मी ड्रायव्हिंग करत मी माझ्या ड्युटीपर्यंत आलो. पण मला सहन होत नसल्यामुळे आणि मला काय करायचं हा सुचत नसल्यामुळे मी रिटर्न जयसिंगपूरला गेलो आणि जयसिंगपूरात गेल्यानंतर मला माझ्या भावाने सर्व डॉक्टरांना, मुजावर सरांना कॉन्टॅक्ट केला आणि त्या पद्धतीनं फॉलोअप करून एवढ्या लवकर मला त्यामध्ये अँजिओप्लास्टी करून मला जीवदान रियाज मुजावर सरांच्यामुळे मिळालं. त्यांचा मी फार ऋणी आहे.